नमस्कार, Me Ratnamala. स्वागत आहे तुमचे माझ्या Me Ratnamala या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण बनवणार आहोत उपवासाची साबुदाणा खीर. उपवास म्हटले की साबुदाणा, भगर, आमटी हेच तेच तेच पदार्थ नेहमी खाल्ले जातात. एखाद्या वेळेला उपवासात आपल्याला गोड खावेसे वाटते, त्यावेळेला ही झटपट बनणारी साबुदाण्याची खीर खूपच छान असते. बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे दीड पाव दूध, साखर पन्नास ग्रॅम, जायफळ पावडर, साबुदाणा पन्नास ग्रॅम, काजू बदाम पावडर आणि वेलची पावडर. सर्वात आधी आपण दूध एका कढईमध्ये उकळायला ठेवू. दूध चांगले उकळल्यावर त्यात साबुदाणा टाकून घ्यावा. साबुदाणा पाच ते दहा मिनिटे दुधात चांगला उकळू द्यावा, म्हणजे तो मऊ होतो आणि चांगला शिजतो. साबुदाणा शिजल्यानंतर त्यात साखर, त्याचप्रमाणे वेलची पावडर, काजू बदाम पावडर आणि जायफळ पावडर टाकून चांगले उकळून घ्यावे व पाच मिनिटात गॅस बंद करावा. ही साबुदाण्याची खीर लहान मुलांना त्याचप्रमाणे वयस्कर लोकांना सुद्धा खाण्यासाठी चांगले आहे.
आता आपली खीर पूर्ण तयार झालेली आहे. ती आता आपण एका भांड्यात काढून घेऊ. माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर माझे चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.